नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन.
शिवसेना व मनसेकडून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. पोलीस अधीक्षक कार्यालयात महिला दिन साजरा. अपंगाच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी प्रहार अपंग क्रांती संघटनतर्फे जिल्हा परिषद आवारात बैठक.
आता बातमीपत्र विस्ताराने. शिवजयंती व जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आज प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटन यांच्या वतीने अपंग व त्यांच्या समस्या यावर शासनाचे होत असलेले दुर्लक्ष या विषयावर जिल्हा परिषद आवारात चिंतनपर बैठक पार पडली. नरेंद्र व देवेंद्र सरकारने अपंगाच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्यावर होत असलेला अन्याय दूर करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरे जावे लागेल असा इशारा ही देण्यात आला आहे.
आज जागतिक महिला दिन व शिवसेनेतर्फे साजरी केली जाणारी शिवजयंती याचे औचित्य साधून प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटन यांच्या वतीने आज जिल्हा परिषदेच्या आवारात अपंगांच्या समस्या व शासनाचे धोरण याला अनुसरून चिंतन बैठक आयोजित करण्यात आली होती. अपंगावर वर्षानुवर्ष होत असलेले अन्याय व शासनाचे दुर्लक्ष या विषयावर चर्चा करण्यात आली. मागील काँग्रेस सरकारला कंटाळून जनतेने नरेंद्र व देवेंद्र सरकारला संधी दिली, पण सरकार मात्र अपंगाच्या बाबतीत निष्काळजीपणा दाखवत आहे. शासनाने अपंगांना किमान मूलभूत गरजा भागवाव्यात, आम्हाला त्यापेक्षा अधिक नको, अशी केविलवाणी ओरड अपंग महिलांनी केली. यामध्ये अंध व शारीरिक कमकुवत असलेल्या नागरिकांनी सहभाग घेतला होता. शासनाच्या विविध कार्यालयातून अपंगांना मिळत असलेली वागणूक यावर चीड व्यक्त करण्यात आली. शासनाने वेळीच या मागण्यांकडे लक्ष घालावे अथवा पुढील कालावधीत प्रहार अपंग क्रांती संघटन यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सरकारला देण्यात आला.
तर जीवन जगण्यासाठी आणि अपंगाचा जे वर्ग आहे, उपेक्षित वर्ग, ही उंचावण्यासाठी शासनानं आम्हाला अन्न वस्त्र निवारा अन्न वस्त्र निवारा या तीन मूलभूत सुविधा अगोदर शासनानं आमच्या मंजूर कराव्या आणि त्यासोबत शासनानं आमच्या अनुदानात वाढ करावी, आमच्या मुलाबाला मुलाबाळांना मोफत शिक्षण द्यावं आणि आम्हाला स्वयंरोजगारासाठी प्रत्येक जागेवर नो विना आट विना आट कर्ज देण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी.
आमचे अपंगाचे क्रांतिकारी आवाज, बुलंद आवाज माननीय विठ्ठलरावजी पाटील मंगनाळे यांच्या नेतृत्वाखाली प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना नांदेड जिल्ह्यामध्ये बांधणी करण्यासाठी या ठिकाणी जिल्हा स्तरावरचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
यावेळी विठ्ठल पाटील मंगनाळे, रुद्रावाल भालेराव देवडे यांची उपस्थिती होती.
आज जागतिक महिला दिन शहरातील विविध संस्था व संघटनांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक, राजकीय तसेच शासकीय क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. पोलीस अधीक्षक कार्यालयातही महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्व स्तरावर साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने माननीय परमजीत सिंह दहिया, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी यावर्षीही आज जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे आज सकाळी चिंतन हॉल व पोलीस स्टेशन स्तरावर विविध कार्यक्रमाचे आयोजन करून सदरचा दिवस साजरा करून स्त्रियांमध्ये अधिकाराची व हक्काची जाणीव निर्माण करणे व स्त्रियांचा देशाच्या विकासात सहभाग मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे या दृष्टीने पोलीस अधीक्षक कार्यालय व नांदेड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर जागतिक महिला दिनी महिला मेळावा, सभा, चर्चासत्र, प्रभात फेऱ्या, स्पर्धा इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सर्व महिला स्वयंसेवी कार्यकर्त्या व सर्व महिलांनी जास्तीत जास्त संख्येने पोलीस अधीक्षक कार्यालय व आपल्या हद्दीतील पोलीस स्टेशन तर्फे आयोजित कार्यक्रमात घरेलू वादामुळे विभक्त झालेले कुटुंब यांना समुपदेशन करून त्यांचे कुटुंब एकत्रित झाले अशा दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात समाजसेविका तसेच राज्यस्तरावर खेळात प्रावीण्य मिळवलेल्या महिला महिला पोलिसांचाही सत्कार करण्यात आला. याचबरोबर जिल्हाभरात महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने विविध स्पर्धाही ठेवण्यात आल्या होत्या. चिंतन सभागृहात झालेल्या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक दहिया यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारले. त्याचबरोबर चिखले साहेब, नीता पाडवी मॅडम, घुगे साहेब, समाजसेविका पाटणी मॅडम यांची उपस्थिती होती. आणि आज नमस्कार लाईव्हनेही शहरातील प्रतिष्ठित सर्व क्षेत्रातील महिलांचा सत्कार त्यांच्या घरी जाऊन केला.
जागतिक महिला दिनाच्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. आज महिलांचं स्थान आणि त्यांनी जे आज अचीव केलेलं आहे वेगवेगळ्या क्षेत्रात, राजकारण असू द्या, इतर फील्ड असू द्या, marketing, finance, as a writer म्हणून, ॲज अ ॲस्ट्रॉनॉट किंवा ॲथलीट्स म्हणून ज्या खेळाडू वेगवेगळ्या याच्यात त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे, त्यांचा आज आपण सत्कार करतो. याचा उद्देश एकच आहे की ज्या यांनी एक अचीव केलेलं आहे, कर्तव्य गाजवून दाखवलं आहे, त्यांचा सन्मान करून आपण एक पूर्ण स्त्री जातीचा सन्मान करतो आहे. आणि इतर ज्या स्त्रिया आहेत ज्या वेगवेगळ्या स्तरांवर राहतात आहे आणि ज्यांच्यात थोडंसं कॉन्फिडन्सची कमी असू द्या किंवा त्यांना ज्या ऑपॉर्च्युनिटीज नाही मिळत असत, तर त्यांच्या पुढे एक एक्झाम्पल आपण सेट करून त्यांनीही या लेडीजसारखं पुढे येऊन काहीतरी कर्तव्य गाजवावं म्हणून हा दिवस हा साजरा केला जातो.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध.
सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शिवसेनेने सुरू केलेली तिथीनुसार शिवजयंती आज नांदेड शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार व पदाधिकारी यांनी शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिल्या. त्याचबरोबर शहरात मनसे कार्यकर्त्यांनीही शिवजयंतीमध्ये उत्साहात सहभाग घेतला.
नांदेड जिल्ह्याभरात आज तिथीनुसार साजरी केली जाणारी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. शिवसेना तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या वतीने साजरी करण्यात आलेल्या या शिवजयंती महोत्सवात जिल्ह्याभरातील आमदारांनी हजेरी लावली.
व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आदरणीय बबनरावजी थोरात साहेब, दोन्ही जिल्हा प्रमुख, दोन्ही आमदार आणि इथं असलेले सर्व तरुण शिवसैनिक मित्रांनो.
पाटील, दुसरे जिल्हा प्रमुख.
लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील, देगलूर मतदारसंघाचे आमदार सुभाष साबणे तसेच आमदार आष्टीकर यांनी शिवछत्रपतींना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. शिवसेनेच्या आमदार मंडळीसोबतच पदाधिकारीही मोठ्या उत्साहाने सहभागी होते. त्याचबरोबर शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनीही जिल्ह्याभरातील शिवजयंतीत सहभाग नोंदवला. शिवसेनेने पायंडा पाडलेल्या या शिवजयंतीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनीही यावर्षी तिथीनुसार शिवजयंती साजरी केली.
यांच्या जयंतीनिमित्त मी आज तमाम हिंदू बांधवांना शुभेच्छा देऊ इच्छितो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं व मी माझ्या वतीनं तमाम हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो. व मी आज या ठिकाणी माझ्या जवळ घरी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. छत्रपती शिवाजी राजाचा आज छोटासा कार्यक्रम घेतला.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
शिवसेना व मनसेकडून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. पोलीस अधीक्षक कार्यालयात महिला दिन साजरा. अपंगाच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी प्रहार अपंग क्रांती संघटनतर्फे जिल्हा परिषद आवारात बैठक.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.